आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध असा वडापाव कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण वड्याच्या आतील सारण कसे बनवायचे ते बघून घेऊ. त्यासाठी मी 3 मोठे बटाटे घेतले व ते पाण्यामध्ये उकळवायला ठेवून दिले. बटाटे उकळल्यानंतर त्याची साल काढून घेतली व ते स्मॅशरने स्मॅश करून घेतले. स्मॅश करताना ते थोडे ओबडधोबड स्मॅश करायचे, पूर्ण बारीक स्मॅश नाही करायचे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी आलं, हिरवी मिरची व लसणाची पेस्ट मिक्सरमध्ये बनवून घेतली. आता फोडणीसाठी मोहरी, जिरं, कढीपत्ता, आलं लसणाची बनवलेली पेस्ट, मीठ, हळद व अर्धा लिंबू घेतला. आता आपण फोडणी कशी करायची ते बघून घेऊ. फोडणीसाठी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकले. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेतला. कढीपत्ता घातल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण व हिरवी मिरचीची केलेली पेस्ट घालून घेतली व छान परतवून घेतले. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घेतली, चवीपुरते मीठ घालून घेतले. मीठ फोडणीतच घालायचे, त्यामुळे ते पूर्ण फोडणीला लागते व पूर्ण भाजीला छान एकसारखे लागते. आता यामध्ये उकडलेले बटाटे घालून घेतले व पूर्ण मिक्स करून घेतले. भाजी छान मिक्स करून घेतली व त्याला एक वाफ काढून घेतली. त्यानंतर त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतला. लिंबू पिळल्यानंतर याला एकदा छान मिक्स करून घेतले व साईडला थंड होण्यासाठी ठेवून दिले. आता आपण वड्याचं बॅटर कसं बनवायचं ते आधी बघून घेऊ. त्यासाठी मी एका बाउलमध्ये बेसन घेतलं. त्यामध्ये लाल तिखट, मीठ, थोडंसं जिरं व हळद घालून घेतली व ते छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये पाणी घालून ते भिजवून घेतलं. बॅटर भिजवताना ते फार पातळ नाही भिजवायचं, थोडंसं घट्टसरच ठेवायचं, त्यामुळे वडे छान होतात. बेसन मी एकदा छान एकजीव करून घेतलं व आता तयार सारणाचे वडे बनवून घेतले. मध्यम गोल आकाराचे वडे अशा प्रकारे मी बनवून घेतले. इथे आपले सगळे वडे बनवून तयार आहेत. आता एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं. आता एक एक वडा बेसनामध्ये डीप करून तेलामध्ये फ्राय करून घेतला. अशा प्रकारे तेलामध्ये वडे सोडायचे व ते छान दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. इथे आपले वडापावसाठी लागणारे वडे आहेत ते बनवून तयार आहेत.
छान असे वडे आपले बनले आहेत. आता आपण त्याच्यानंतर त्याच्यासाठी लागणारी चटणी कशी बनवायची ते बघून घेऊ. त्यासाठी मी तेलामध्ये थोडंसं बेसन टाकून घेतलं व ते छान खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेतलं व ते काढून घेतलं. त्यामध्येच मी मिरच्या देखील फ्राय करून घेतल्या. थंड झाल्यानंतर त्यामध्ये लसूण पाकळ्या, लाल तिखट व मीठ घालून मिक्सरला फिरून घेतलं. तयार आहे आपली आता वड्यासाठी लागणारी लाल चटणी. आता आपण हिरवी चटणी कशी बनवायची ते बघून घेऊ. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण पाकळ्या व मीठ घेतलं व ते मिक्सरला फिरून घेतलं व ते एका बाउलमध्ये काढून घेतलं व आता यावर मी अर्धा लिंबू पिळून घेतला. आता आपली हिरवी चटणी देखील बनली आहे. आता आपण वडापाव कसा बनवायचा ते बघून घेऊ. मी एक पाव घेतला, तो मधोमध कापून घेतला. त्याला एका साईडने हिरवी चटणी व दुसऱ्या साईडने लाल चटणी लावून घेतली. मधात वडा ठेवला व त्यावर मी मिरची ठेवली. तयार आहे आपला झणझणीत असा वडापाव. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.